आणि स्टेशनच्या बरोबर समोर ही आपल्याला कमान दिसत आहे. सो इकडनं जायचं आपल्याला मंदिराकडे. आणि जर shirdi संस्थानाकडनं जर चुकून माकून कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर संस्थानाला माझी विनंती आहे की बाबांनी तुम्हाला खूप भरभरून. इकडे गणपती बाप्पाची टी शर्ट घातलेली मूर्ती आपल्याला भेटत आहे. गणपती बाप्पाने हातात घडी घातली आहे, धोतर घातली आहे. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? सगळे फिरत राहा, हसत खेळत राहा, मजेत राहा. आता थंडीचा मोसम चालू झालाय, त्यामुळे राईड करत राहा आणि मस्त मजा करत राहा. तो मित्रांनो, मी आता कोकणामध्ये आहे. आपल्या चॅनलवरती आता आपण जत्रेचे व्हिडिओ बघत असाल. आता कालही एक मी माझी जत्रा अटेंड केली, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती येणार आहे. सो मित्रांनो, आज रविवार आहे आणि आज मित्रांनो एक म्हणजे म्हणतात ना, एक आगळं वेगळं स्थान मी बघायला जाणार आहे. टायटल थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल. सो मित्रांनो, आज आपण पाहायला जाणार आहे भारतातलं पहिलं साईबाबांचं मंदिर. आणि या मंदिरासाठी प्रत्यक्ष वर्गणी ही साईबाबांनी दिली होती. म्हणजे हे इतकं जुनं मंदिर आहे, 100 वर्षांपेक्षा जुनं मंदिर आहे. आणि मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट ही आहे की या मंदिरासाठी म्हणजे म्हणतात ना, हे जे मंदिर आहे, आता मी कोकणात जिथे राहतो माझ्या मामाच्या घरी होडावड्याला, तिकडनं हे मंदिर फक्त 16 किलोमीटर आहे. तर एवढे वर्ष हे मंदिर मलाही म्हणजे म्हणतात ना, माझ्या घरच्यांना कोणाला माहिती नव्हतं. सो सोशल मीडियाच्या माध्यमातून मित्रांनो हे मंदिर रिसेंटली मला कळलं आहे. सो आता मी निघालो आहे माझ्या ऑन the way प्रवासाला. आता मी मुंबई गोवा हायवे वरती आहे. मुंबई गोवाचा हा आपला चांगला पॅच इथे आपण एक्सपिरियन्स करत आहे. सो कुडाळ जवळील एका गावामध्ये मित्रांनो हे मंदिर आहे. सो आता आपण जात आहोत मंदिरात. सो भेटूया स्पॉट वरती, let's go. हा असा हायवे जर आपल्याला मुंबई पुणा जर घरीपर्यंत जायपर्यंत लँडमार्किंग वगैरे सगळ्या जर घरपर्यंत आपल्याला असा रस्ता भेटला ना, तर खरं सांगतो यार, म्हणजे या पूर्ण भागाचा प्रवास म्हणजे मी एवढं म्हणजे म्हणतात ना, रायडर्स लोकांनी हा रस्ता तुम्हाला एवढा मागलेला भेटेल ना की मुंबई गोवासाठी आपले एवढे रायडर्स मित्र इथे येतील वगैरे. आणि या सगळ्या भागाचा एकंदरीत विकास खूप चांगला होणार आहे. सो आताच मित्रांनो रिसेंटली आपल्या राज्य सरकारचे निकाल लागलेले आहेत. एका पक्षाला बीजेपीला आपल्याला पूर्ण स्पष्ट बहुमत इथे भेटलेलं आहे. सो राज्यकर्त्यांना आता येते जे आता राज्यकर्ते आहेत त्यांना तरी माझी कळकळीची विनंती आहे बाबांनो, हा प्रभाग किंवा हा जो पूर्ण पट्टा आहे आपल्या महाराष्ट्राचा, कृपया करून याचा बाकी विकास तर नंतर बघूया, पण निदान रस्ता तरी तुम्ही चांगला करा. हा रस्ता तर चांगलाच आहे, म्हणजे या पट्ट्यातला चांगला आहे. मुख्य प्रॉब्लेम जो आहे तो आपला संगमेश्वरवाला पॅच आहे. सो माझी कळकळीची विनंती आहे की त्या पॅचचा रस्ता कृपया तुम्ही काम चांगलं करा, कारण असाच जर रस्ता झाला ना यार, तर खरं सांगतो मी या भागाचा इकॉनॉमिक ग्रोथ हा इतका सही होईल ना, खरंच मजा येईल. सो मित्रांनो, हे आहे समोर railway station, Kudal railway station. आणि कुडाळ रेल्वे स्टेशन प्रॉपर बोलतात ना, 500 मीटरच्या अंतरावरतीच हे आपलं देऊळ आहे. सो आता आपल्याला एक मालवाहक गाडी दिसत आहे आणि स्टेशनच्या बरोबर समोर ही आपल्याला कमान दिसत आहे.
सो इकडनं जायचं आपल्याला मंदिराकडे. सो आता ट्रेन आलेली आहे, आपणही जाऊया आता मंदिरात. सो मित्रांनो, हा आहे रस्ता मंदिराकडे यायला. सो ॲज युजल जसा एक रस्त्याचा मेन प्रॉब्लेम आपल्या देशामध्ये आहे, तसाही हा प्रॉब्लेम मला इथेही दिसतच आहे. सो माझी राज्य सरकारला विनंती आहे, बाबांनो कृपया करून तुम्ही रस्ता थोडासा ठीक सुधारा, असं करू नका. कारण म्हणतात ना, असे हे जे चांगले चांगले म्हणजे म्हणतात ना, एक वैशिष्ट्यपूर्ण जे जागा आहे तिथे मित्रांनो जर पर्यटक आले, तिथपर्यंत जर आपली लोक आवडीने येऊ लागली ना, तर एकंदरीत म्हणतात ना की पूर्ण भागाचा विकास असतो. त्यामुळे लोकांचंही भलं असतं की बोलतात ना, देवाचरणी लोकांना यायला भेटतं. सो बऱ्याचशा चांगल्या गोष्टी फक्त रस्त्यामुळे अडून राहतात. सो माझी सरकारला विनंती आहे की बाबांनो कृपया करून थोडंसं लक्ष द्या. आणि जर shirdi संस्थानाकडनं जर चुकून माकून कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर संस्थानाला माझी विनंती आहे की बाबांनो, बाबांनी तुम्हाला खूप भरभरून दिलं आहे. सो ॲटलिस्ट बाबांचं हे पहिलं मंदिर आहे. सो इथे जर तुम्हाला बाकी काही नाही करता आलं तर ॲटलिस्ट या रस्त्यासाठी तरी आपण थोडासा खटाटोप करा, राज्य सरकारकडे पाठपुरवठा करा. आपण बांधला तर चांगलीच गोष्ट आहे. सो संस्थानालाही माझी एक कळकळीची विनंती की बाबांनो कृपया आपण थोडंसं जरा इथे म्हणतात ना थोडंसं लक्ष द्या. सो आता आपण जाऊया मंदिराकडे. सो मित्रांनो, आपण साई मंदिरापाशी आलेलो आहे आणि आता इथे मस्त आपण गाडी पार्क करूया आणि श्री साईंचे दर्शन घेऊया. सो मित्रांनो, आपल्या समोरचं हे जे कौलारू मंदिर, हे भारतातलं, म्हणजे आता भारतातलं म्हटलं तर किंबहुना जगातलंच म्हणू शकतो आपण, पण ठीक आहे, सध्या इथे भारतातलं म्हटलं तर आपणही तेच लाईन यूज करू. सो भारतातलं पहिलं साईंचं मंदिर. सो मित्रांनो, थोडंसं भावूक इकडे, पण ठीक आहे, आपण आतमध्ये जाऊ, आधी दर्शन वगैरे घेऊ आणि मग हा पूर्ण परिसर थोडासा एक्सप्लोर करू, कारण आपल्याकडे भरपूर वेळ आहे.
हो साई राया, मसाले दाखवाटी, वाटे अमृत जणू आमटी, लोणचे जणू वाटी, पैसले चवीसाठी. घास घ्या हो साई राया, घेऊनी तृप्त व्हावे, भक्ता आशीर्वाद द्यावे, प्रसादाची वाट पाहे, साई रूप हो साई राया. मसाले दाखवाटी, वाटे अमृत जणू आमटी, लोणचे जणू वाटी, पैसले चवीसाठी. घास घ्या हो साई राया, घेऊनी तृप्त व्हावे, भक्ता आशीर्वाद द्यावे, प्रसादाची वाट पाहे, साई रूप दाखवावे. दास घ्या हो साई राया, दास घ्या हो साई राया, धरुनी मानवाची काया, आला भक्ताची भेटाया, द्यावा प्रसाद भक्ताया. दास घ्या हो साई राया. सुख करता दुःख हरता वार्ता.
मित्रांनो, इकडे गणपती बाप्पाची टी शर्ट घातलेली मूर्ती आपल्याला भेटत आहे. गणपती बाप्पाने हातात घडी घातली आहे, धोतर घातली आहे. ती किती सुंदर आणि एक वेगळी मूर्ती गणपती बाप्पाची. म्हणजे इथे प्रॉपर माणसाच्या अवतारामध्ये देव आहे. मूर्ती खरंच खूप सुंदर आहे. आणि इथे अजूनही बऱ्याचशा जुन्या काळातल्या मूर्त्या आहेत. सो ही अनुसयाची कहाणी, जिथे त्यांनी त्रिदेवांना दत्त म्हणून लहान बाळाच्या अवतारात हे केले होते. सो मित्रांनो, ही आहे मूळ मूर्ती जी मंदिर स्थापन झालं त्यावेळेला जिची प्राणप्रतिष्ठा झाली होती. आणि मित्रांनो, त्यावेळेच्या मूर्तींमध्ये एक जे साधेपणा आपल्याला बघायला भेटतो ना, म्हणजे या साधेपणामध्येच कुठेतरी देव आहे असं नेहमी मला तरी वाटतं. म्हणजे दागदागिने नाही, चमकधमक नाही. सो ही साईंची खरी ओळख आहे.
आणि त्यांच्या शेजारीच दत्त महाराजांची मूर्ती आहे. आणि या दत्त महाराजांची मूर्ती खूप जुनी आहे. आणि त्याच्या खालती आपल्याला श्रवण म्हणजे डॉग आपल्याला भेटत आहे. मागे गौमाता आहे, गाय आहे. आणि हे जुनं पोर्ट्रेट साईबाबांचं, हे पोर्ट्रेटही खूप जुनं असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हे एक फक्त चेहरावाला एक फोटो इथे, आता हे रिफ्लेक्शनमुळे प्रॉपर दिसत नाही आहे. इकडनं बघू दिसतं का नाही, रिफ्लेक्शनच येत आहे. सो मित्रांनो, इथे एका कॅबिनमध्ये अजून दत्त महाराजांची बसलेली मूर्ती आहे जुन्या शैलीची. आणि त्या वेळेमध्ये मित्रांनो म्हणजे इंटरनेट नाही किंवा कसलं रेफरन्स नाही असताना या मूर्तीमधले जे डिटेल्स आहेत ते खरंच पाहण्यासारखे आहेत. चेहऱ्याचे भाव, सगळे डिटेल्स, म्हणजे जेव्हा ही मूर्ती बनली असेल तेव्हा काय सुंदर बघण्यासारखी मूर्ती असेल ही. त्याच्या बाजूला परत आपले गणपती बाप्पा एका युवाच्या अवतारामध्ये त्यांनी शर्टाला गडी घातली आहे बघा, हाताला वरती कशी जशी नॉर्मली आपण घालतो तशी गडी घातली, हातात घड्याळ आहे, अंगठे आहेत. म्हणजे गणपती बाप्पाचा एक असा अवतार आपल्याला इथे अनुभवायला भेटलं. आणि पुढे परत ही मूर्ती साईबाबांची अजून एक. सो मित्रांनो, आता दुपार झालेली आहे, मंदिर बंद करायची वेळ झालेली आहे. सो आता मी तुम्हाला नेतो त्या महाराजांच्या समाधीकडे ज्यांनी हे मंदिर बांधलं. हे आहे ते महाराज श्री दत्तदास मायडे बुवा, ज्यांना दृष्टांत झाला shirdiला जायचं. दत्त महाराजांनी त्यांना shirdiला जायला सांगितलं. त्यानंतर ते काही काळ साईबाबांच्या सानिध्यात shirdiला होते व त्यानंतर साईबाबांच्या समाधीनंतर, देहाटनंतर ज्यांनी हे मंदिर बांधलं त्यांची ही समाधी. सो मित्रांनो, कसं वाटलं आपल्याला हे साईबाबांचे दर्शन? मंदिर परिसराचा जो एकंदरीत ॲटमॉस्फिअर आहे किंवा जो ऑरा आहे हा खरंच खूप पॉझिटिव्ह आहे. म्हणजे एका क्षणासाठी आपण shirdiत आलोय असं मला वाईब भेटला. आणि आज चक्क मला साईबाबांच्या मंदिरामध्ये आरती भेटली, म्हणजे आरती ओवाळायला भेटली. त्यामुळे आज खरंच म्हणजे साईबाबांचं कुठेतरी लक्ष आहे आपल्यावरती असं मला खरंच मनापासून वाटलं. साईबाबांनी आज म्हणजे बोलतात लक्ष ठेवलं आहे. सो खूप बरं वाटलं. एकंदरीत मंदिर परिसर मित्रांनो खरंच खूप शांत आणि खूप एकांत आहे. म्हणजे इतर नॉर्मल जर आपल्याला ध्यान धारणा वगैरे करायचं असेल किंवा मेडिटेशनसाठी म्हणजे बोलतात ना जप तपसाठी जागा खरंच खूप अप्रतिम आहे.
सो खरंच खूप चांगले झाले मित्रांनो. सो असेच चांगले चांगले व्लॉग्स आपण सात्विक व्लॉग्स व जागेचे व्लॉग्स आपल्यापर्यंत आणणार आहोत. आणि जर कोकणात आपण येत असाल मित्रांनो, खास करून कुडाळ, कणकवली व या पट्ट्यामध्ये जर आपण मित्रांनो येत असाल, सो या मंदिराला नक्की भेट द्या. बाबांची मूर्ती ही खरंच खूप देखणी आहे. जुन्या शैलीची मूर्ती आहे, पण मूर्ती खरंच खूप देखणी आहे. सो व्हिडिओशी कनेक्ट केल्याबद्दल मित्रांनो खरंच खूप मनापासून धन्यवाद. चॅनलशी कनेक्टेड राहणे, आतापर्यंत जे आपलं प्रेम दिलं त्याच्यासाठी खरंच खूप मनापासून धन्यवाद.